काश्मीरमध्ये जे दहशतवाद्यांनी हल्ला केला, आपल्या भारतातील काही टुरिस्ट त्या ठिकाणी गेले होते, त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला करून निष्पाप जीवांचा बळी घेतला. त्याच्यावर भारत सरकारने, लष्करानं पाकिस्तानच्या दहशती हल्ल्यावर जी कारवाई केली, फार मोठी कारवाई केली आणि त्यामध्ये पाकिस्तानला नमवावं लागलं. म्हणून भारतीय जवानांच्या शौर्याच्या प्रित्यर्थ त्यांना बळ देण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी संपूर्ण देशामध्ये हा संदेश देण्यासाठी ही यात्रा काढण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी भारतीय सैनिकाचं मनोबल वाढावं या ठिकाणी आपण सगळेजण जमलेलो आहोत. या देशातील सर्व जनता भारतीय सैनिकांच्या, आपल्या तिन्ही नौदलांच्या पाठीशी आहे हे दाखवून देण्यासाठी आपण या ठिकाणी ही रॅली, तिरंगा रॅली काढली. भारताच्या सार्वभौमत्वाला कोणी धक्का लावू शकत नाही हे आपल्या नौदलानं या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. म्हणून आपला या ठिकाणी मी एवढंच सांगतो की आपला भारत देश हा सार्वभौम देश आहे, सार्वभौम राहिला पाहिजे. आपल्या देशामध्ये सगळ्या जातीची माणसं आहेत, सगळ्या जातीतल्या, धर्मातल्या, पंथातल्या लोकांनी या दहशतवादाचा निषेध नोंदवलेला आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी या दहशतवादाचा निषेध नोंदवण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपणा सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
भारत माता की, भारत माता की.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जय.